श्री स्वामी समर्थ शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र ashok_dharme. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सिंजेंटाच्या अशा एका बुरशीनाशकाबद्दल, जे बुरशीनाशक सगळे शेतकरी बंधूंचा परिचित बुरशीनाशक आहे, सगळेजण ओळखतात. त्या खास करून भाजीपाला वर्गीय पिकावर जास्तीत जास्त याचा वापर करू शकतो आपण, असे शेतकरी बंधू याला खास ओळखतात. हे ओमिसिट बुरशीमुळे येणाऱ्या बुरशीजन्य रोगावर प्रभावशाली काम करणार, जसे की बटाटा व टोमॅटोवर येणारा करपा, डाळिंबावर येणाऱ्या भुरी, डावणी यावर एक प्रभावशाली नियंत्रण मिळणारा बुरशीनाशक आहे. त्याचबरोबर सर्व प्रकारच्या पिकावर येणारा मूळकूज रोग याच्यावर एकदम प्रभावशाली बुरशीनाशक आहे. हे आपण टोमॅटो, बटाटा, द्राक्ष, डाळिंब, त्याचबरोबर आले, हळद यावर याचा वापर आपण करू शकतो. याच्यामध्ये दोन घटक आहे, मेटॅलिक्झिल 4%, मॅन्कोजेब 64%. हे वॉटर बुरशीनाशक आहे. कॉन्टॅक्ट व सिस्टमॅटिक अशा दोन्ही पद्धतीने काम करणारं कीटकनाशक, आपलं सॉरी बुरशीनाशक आहे. याचा वापर आपण 15 लिटर पंपाला 25 ग्राम या पद्धतीने करू शकता. जर लागत असेल तर तुम्ही नक्की कॉल करा. आमच्याकडे 250 ग्राम, 500 ग्राम, 1 किलो अशा तिन्ही पॅकिंगमध्ये अतिशय फ्रेश आणि रिझनेबल दरामध्ये स्टॉक अवेलेबल आहे. ऑनलाईन ऑर्डर स्वीकारली जाईल. 40 किलोमीटरची पुढची ऑनलाईन ऑर्डर स्वीकारली जाईल. डिलिव्हरी चार्जेस आपल्याकडे लागतील. जर लागत असेल तर नक्की कॉल करा. आमचा पत्ता आहे धनलक्ष्मी कृषी केंद्र, विटा रोड, सोनपेठ, जिल्हा परभणी. माझा मोबाईल नंबर 8806067555. या नंबरला कधीही कॉल करू शकता, व्हॉट्सअप करू शकता. तुमच्या प्रत्येक पिकाच्या समस्येचं समाधान इथं नक्की होईल. एक वेळ सेवा करण्याची संधी द्या. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जमलं तर कधी कॉमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.